नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आजचा आपला व्हिडिओ आहे ladki bahin योजनेबद्दल. तर लाडकी बहीण योजनेचा आठवा आणि नववा हप्ता बऱ्याच महिलांच्या खात्यात पाच तारखेपासून खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर काही महिलांच्या खात्यात आज सात मार्च रोजी खात्यात जमा होतील. अशा तीन ते चार टप्प्यात हे पैसे महिला दिनानिमित्त आठ तारखेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यात, सर्व पात्र महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होतील, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर आपल्याला तुम्ही तुमचे खाते चेक करा, तुम्हाला आठवा व नववा हप्ता खात्यात जमा झाला आहे का, तर नाहीतर आपल्याला काही महिलांना सहा तारखेला जमा झाला तर काही महिलांना आज सात मार्च रोजी खात्यात जमा होतील. तर आपण आपले खाते चेक करून घ्यावे, जेणेकरून आपल्याला आठवा व नववा हप्ता तीन हजार रुपये आपल्या खात्यात आले की नाही हे आपण चेक करू शकतात. काही महिलांना मॅसेज आलेले नाहीत, परंतु त्यांच्या खात्यामध्ये हे तीन हजार रुपये खात्यात जमा झाले आहेत. तर अशा प्रकारे आपण चेक करून बघू शकतात. आपण जर चॅनलवर नवीन असाल, जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुढीलही व्हिडिओ लवकरच. धन्यवाद.